<laughs> आज महाविकास आघाडीच महाराष्ट्रातल्या भ्रष्ट सरकारच्या विरोधात असंवैधानिक सरकारच्या विरोधात हा प्रचाराचा नारळाची नारळ फोडून महाविकास आघाडीचा हा प्रचाराची सुरुवात या ठिकाणातून आपण करतो आहे आणि त्यासाठी आज आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले राष्ट्रीय नेते आणि आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय शरद पवार साहेब त्याचप्रमाणे खऱ्या शिवसेनेचे सन्माननीय अध्यक्ष आमचे स्नेही आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या कार्यक्रमाला उपस्थित झालेले राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आमचे ज्येष्ठ काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण साहेब विधिमंडळाचे काँग्रेस पक्षाचे नेते सन्मानिय बाळासाहेब थोरात या कार्यक्रमाला उपस्थित झालेले राष्ट्रवादीचे खऱ्या राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय आमचे मित्र जयंतराव पाटील भाई जयंत पाटील आदरणीय या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय आदित्य ठाकरेजी आमचे मित्र एकच मित्र आहे माझ संजय राऊत <laughs> <laughs> आमच्या <laughs> मुंबई काँग्रेसच्या आमच्या अध्यक्षा खासदार वर्षाताई गायकवाड सुप्रियाताई सगळे आदरणीय मंच उपस्थित मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातून आलेल्या आमच्या सगळ्या माता बहिणी आमचे सगळे युवक मित्र वडीलधारी मंडळी आणि पत्रकार बंधू महाराष्ट्रातलं सरकार हे घाबरलेलं सरकार जसं आपल्याला सुप्रियाताई आणि वर्षाताईने दिल्लीतल्या सरकारची कहाणी सांगितली तसं ते घाबरलेलं सरकार आहे तसं महाराष्ट्रातलं सरकार घाबरलेलं आहे रोज काही ना काही नवीन जी आर काढण्याचा प्रयत्न करता। ते करतात महाराष्ट्रामध्ये आता विरोधकांना त्यांच्या विरोधात मोर्चे पण काढता येणार नाही मोर्चे काढले तर गुन्हे दाखल होणार एकत्रित आले म्हणजे जसं आता जे हुकुमशाहीची वाटचाल महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सुरू करण्याचा प्रयत्न सत्तेचा माज आलेली भाजप प्रणीत सरकार राज्यातली आणि केंद्रातली सरकार करते आहे कालच आपण लाल किल्ला किल्ल्याचं भाषण नरेंद्र मोदींच सगळं ऐकत होतो एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या आधारावर जनतेतून निवडून गेलेले प्रधानमंत्री लाल किल्ल्यातून भाषण करतात पण विरोधी पक्ष नेता याच पण या लोकशाहीमध्ये एक आगळं वेगळं महत्व आहे आणि लोकशाहीची ही, लोकशा ही विरोधी पक्ष आणि सत्ता पक्ष ही दोन चाक असताना राहुल गांधीजींना कारण की सत्ता पक्ष आणि विरोधी पक्ष हे बरोबरीच आज लोकसभेमध्ये आपल्याला चित्र पाहत असताना जे स्थान त्या ठिकाणी द्यायला पाहिजेत तो द्वेष कारण की ज्यावेळेस आम्ही प्रधानमंत्र्यांची शपथ घेत असू मुख्यमंत्र्यांची घेत असू मंत्रिमंडळ मंदा, मंत्रिमंडळाची शपथ होत असेल तर आम्ही कोणाचाही द्वेष करणार नाही अशा पद्धतीच्या शपथीमध्ये उल्लेख केला जातो पण काल राहुल गांधीजींच ज्या ठिकाणी जे स्थान असायला पाहिजे हे विरोधी पक्षाच विरोधी पक्षाच्या नेत्याचं मी फक्त राहुल गांधीच नाही बोलत ते स्थान त्या ठिकाणी दिलं नाही हा एक प्रकारचा लोकशाहीवरचा हल्ला होता एक लोकशाहीवरच लोकशाहीचा खून होता अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतो म्हणजे अजूनही जो घमंड जो गर्व कालपर्यंत मोदी सरकार होत आज एनडीएच सरकार झालं पण अजूनही खमंड उतरला नाही असं चित्र आपण पाहतो हा लोकशाहीचा अपमान करणारी जी व्यवस्था देशात आणि राज्यात आपण पाहतोय या व्यवस्थेला आता समोर नष्ट करण्याचा मानस करून या ठिकाणातून शंका नांद आपण जे करतो आहे या ठिकाणून जात असताना अनेक प्रश्न रोज निर्माण होतात पक्षप्रमुख म्हणून पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आपल्याला अनेक उत्तराला पुढे जावं लागतं पण महाविकास आघाडी म्हणून आपण एक निर्धार केलेला आहे आणि त्याच आधारावर महाराष्ट्रामध्ये एकतीस खासदार म्हणजे तो ते त्यावेळेच लोकसभेच चित्र असं होत कि मोदीची लाट अजूनही चाललेली आहे भ्रष्टाचारांनी मोठ्या प्रमाणात कमवलेला पैसा राज्य सरकार जवळ आहे खर तर पवार साहेब आणि उद्धवजी या दिल्लीमध्ये बसलेले जे दोन सरकारमधले नेते आहेत यांच एटीएमच महाराष्ट्र आहे याच एटीएमच महाराष्ट्र आहे आणि मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातला पैसा हे दिल्लीत मध्ये बसलेले हमदो हमारे दो हे मोठ्या प्रमाणात घेऊन जाऊन या महाराष्ट्राला कंगाल करण्याचं महाराष्ट्राचा भंगार करण्याचा जो प्रयत्न यांनी लोकांनी सुरू केलेला आहे यांचं एटीएम आता आपल्याला या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये बंद करायचं आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेचा पैसा महाराष्ट्राच्या शेवटच्या माणसापर्यंत शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत तरुणांपर्यंत गरिबांपर्यंत पोहोचला पाहिजे या पद्धतीचा प्रयत्न आपल्याला करायचा आपण की परवा सुप्रीम कोर्टाने या सरकारला झोडपलं त्यांना सांगितलं की तुमच्या जवळ शेतकऱ्याला देणारा देण्यासाठी पैसे नाही आणि तुम्ही योजना नवीन नवीन आणून हा पैसा खर्च त्या ठिकाणी केला जातो तो वेळ आला तर सुप्रिया ताई लाडक्या बहिणीच्या योजनेलाही बंद केला जाईल असं सुप्रीम कोर्टाने लाडक्या बहिणीला आठवण सुप्रीम कोर्टाने पण केलं म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की शेतकऱ्याला पा, द्यायला पैसे नाही शेतकऱ्यांच्या शेतीच्या पिकाच्या झालेल्या पिकाचं नुकसान देणार नाही यांच्या जो पैसे नाही त्यांच्या जमिनी घेतल्या त्याच्यासाठी पैसे नाही या राज्यामध्ये कर्मचाऱ्यांचे पद भरण्यासाठी सरकार जो पैसे नाही ऑनलाईन पवित्र पोर्टलाच्या नावाने अर्ज जमा केले जातात आणि मग पेपर लीक करायचं जसं मग उद्धवजीने सांगितलं की राम मंदिरामध्येही पाणी गळती लागली नवीन संसदेमध्ये सुद्धा पाणी गळती लागली तशी पेपरची गळती सुद्धा लिकेज त्याच्यातही होत आणि पेपर रद्द केले जातात तरुणांकडून पैसे लुटले जातात पेपर रद्द करून त्यांच्या आयुष्याशी खेळण्याचं पाप हे करतात पण नोकर भरती करणार नाही अशा पद्धतीची भूमिका या सरकारने करून ठेवलेली रोज आंदोलन होतात मी तर लाडक्या बहिणीमध्ये तुम्हाला सांगेल की आता तर सगळ्यांना आनंद वाटत असेल दीड हजार रुपये भेटते त्याचे पण जसं शेतकरी स्वाभिमान योजना नरेंद्र मोदीजीने काढली त्या योजनेमध्ये काय केलं त्यांनी त्या योजनेमध्ये सहा हजार तुम्हाला देत असताना तो शेतकरी कुठला व्यावसायिक नसावा आणि व्यवसाय पुढच्या काळात केला त्याच्या परिवारातल्या कोणीने केला तर ते सगळे पैसे वापस घेतले जाणार आपण पाहतोय की आपल्या राज्यामध्ये की अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी त्याच्या पोराला जर कुठला बिझनेस करायचा असेल बँकेमध्ये त्यांनी अर्ज केला त्याला इन्कम टॅक्स त्याला प्रमाणपत्र जोडावं लागतं कागद तयार करावं लागतात आणि ते आधार कार्डच्या आधारावर जसा अर्ज केला की प्रधानमंत्र्यांच्या पीएमओ मधून पत्र कलेक्टरला सांगणं येत कि कोण आहे बघा याच याला आतापर्यंत जेवढे पैसे दिले त्या शेतकऱ्याला या सगळ्या शेतकऱ्याचे पैसे वसूल करा नाही तर त्याची जप्ती करा त्याच्या घरावर उद्या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये सुद्धा यांच्या ज्या अटी शर्ती आहेत त्या अजूनही डिसाईड झालेल्या नाही मला शंका आहे मला शंका आहे मी बोलून दाखवतो मुद्दाहून तर उद्या ह्या बहिणीकडून पण पैसे सांगतात ना त्यांचे आमदार उप उपमुख्यमंत्री सुद्धा सांगतात की आम्ही पैसे वापस घेऊ मी तुम्हाला सांगतो की काही पैनीच्या पैसे असे वसुली करतील हे लोक की सांगतील की तुम्ही नी, त्या नियमात बसत नव्हतात म्हणून तुम्हाला पैसे वापस करा असं पण करू शकतील हे लोक म्हणजे यांच्याजवळ प्रामाणिकता नाही खुर्ची लाडक्या खुर्ची साठी हा स्वयंचा सगळ्या प्रयत्न सुरू आहे अशा पद्धतीचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आपण आताच मगाशी उद्योजिनी सांगितलं पवार साहेब सुद्धा कारण की आपल्याला महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्रामध्ये योजना सुरू करायची जसं आमच्या वर्षात सांगितलं की कर्नाटक मध्ये तेलंगणामध्ये मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी आणि राहुल गांधीजींनी त्या ठिकाणी जनतेला महिलांना भगिनींना आश्वासन दिलं त्या ठिकाणी सुरू झाली शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करण्याची घोषणा केली ते पण चालू झालं याच्यापेक्षा जास्त लाडक्या बहिणीला पैसे तिथं दिले जातात महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या पद्धतीचं महाविकास आघाडीचं सरकार करेल याच्यामध्ये कुठलाही दोमत नाही पण यांच्यासारखं निवडणुकीच्या तोंडावर ही कुठलीही भूमिका घेण्याचं कारण नाही महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं नागपूरच्या पहिल्याच अधिवेशनामध्ये कर्जमाफीची घोषणा उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये केली आणि सरसकट शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्यात आलं काय निवडणूक नव्हती हो काय पुढच्या लोकसभेच्या निवडणुका नव्हत्या पण शेतकऱ्यांसाठी प्रामाणिक आमचं सरकार आहे महाविकास आघाडीचं सरकार आहे या पद्धतीचं चित्र त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलं आणि ते दिलं पण कोरोनाच्या वेळेस आमचे जे पन्नास हजार रुपये राहिले ते अजून पर्यंत दिले गेले नाहीत जयंत्र आपल्याला ते पन्नास हजार रुपये आपलं सरकार आल्यानंतर आपल्याला द्यायचं आपल्याला द्यायचं हे काय देणार नाही आपण देऊ आणि पुन्हा शेतकऱ्यांचं कर्ज माफ आम्ही करू पण मूळ प्रश्न असा आहे की ही जी काही परिस्थिती आज आहे या परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीच्या सरकारनी महाविकास आघाडीच्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी माझं सगळ्यांना आव्हान आहे की मग अशी उद्धवजीने मुद्दा म्हणतो कारण की टीव्ही ला सध्या वातावरण बनवलं जात आहे की कोण मुख्यमंत्री बनणार महाविकास आघाडीचा उद्धवजीने मुद्दाहून तो प्रश्न या ठिकाणी टाकला माध्यमात ते वेगळ्या प्रकारचे पद्धतीने जात असेल आम्हाला महाराष्ट्रामध्ये या भ्रष्टाचारी सरकारला महाराष्ट्राचं धर्म आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान विकणार गुजरातला विकणार जे सरकार आज महाराष्ट्रात बसलेलं आहे हे सरकार उद्ध्वस्त करणं आणि प्रामाणिक जनतेसाठी असणार सरकार महाविकास आघाडीतून निर्माण करायचं मुख्यमंत्री कोण बनायचं ते सगळे नेते बसून ठरवतील ते तुमचं आमचं काम नाही आणि त्या माध्यमातून आपण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार एक बहुमताच सरकार आणण्याचा संकल्प करून या ठिकाणी तो आपण सगळे जाऊ असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद